अवैधरित्या गावठी कट्टा बाळगणाऱ्या एका व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याच्या ताब्यातून पोलिसांनी दोन जिवंत काडतुसे व गावठी कट्टा असा 27,000 रुपये किमतीचा मुद्देमाल देखील हस्तगत केला आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार 23 मे रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला तांदुळवाडी शिवारात एक इसम गावठी कट्टा बाळगून रस्त्यावर उभा असल्याची माहिती मिळाली व सदरील व्यक्ती येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना हात देत असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्याने लासूर स्टेशन ते Gangapur जाणाऱ्या रोडवर तांदुळवाडी शिवारात स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस स्टेशन शिल्लेगाव येथील स्टाफसह पथकाने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने तांदुळवाडी शिवारात बंद पडलेल्या हॉटेलच्या पत्र्यासमोर रस्त्यावर एक इसम उभा होता. त्याला पोलिसांनी त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव अमोल रावसाहेब विटनोर, वय 27 वर्षे, राहणार मांजरी, तालुका नेवासा असे सांगितले. सदर इसमाची पोलिसांनी झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा मिळून आला. या गावठी कट्ट्याच्या मॅगझिनमध्ये पोलिसांनी बघितले असता त्यामध्ये दोन जिवंत काडतुसे पोलिसांना मिळून आली. पोलिसांनी गावठी कट्टा व जिवंत काडतुसे असा 27,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणात अमोल रावसाहेब विटनोर, वय 27 वर्षे, राहणार मांजरी याच्या विरोधात हत्यार कायदा कलम 3/5 प्रमाणे शिल्लेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास शिल्लेगाव पोलीस करीत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सतीश वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, पोलीस उपनिरीक्षक दीपक पारधे, पोलीस हवालदार नामदेव शिरसाट, वाल्मिक निकम, विठ्ठल डोके, पोलीस हवालदार शिवानंद बनगे, अशोक वाघ, संजय तांदळे तसेच शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक सलीम चौश, पोलीस हवालदार बेद्रे, निसर्गे, धाडबळे यांच्या पथकाने केले आहे. तर प्रकरणाचा अधिक तपास शिल्लेगाव पोलीस करीत आहेत.